महाकाळ मनकापूर यांचा रॉकेट पाहिजे आणि हर्षद बोबनाळे म्हैसाळ यांचा वाशिंग बोरा. गाडीवान शानूर. दादा, गाडी कुठली?
शिरडोन.
शिरडून. कोणाचा?
यल्लाप्पा मोरडे.
बरं, बैलाच नाव आहे?
रायफल्या.
बरं, पहिल्याला बैल कुठला आहे?
हातलाटी.
त्याचं नाव?
बंड्या.
बंड्या. कुठल्या गटाला सोडणार?
बगटाला.
बघटाला. आणि गाडीवान?
मिरज बंडा.
गाडी कुठली?
इचलकरंजी.
कोणाचं?
प्रमोद डांगरे.
बरं, आणि ते पहिऱ्यातलं?
नेरली.
नेरलीच कोणाचं ते?
नेरलीच कोणा?
सुशांत चौगुले. नाव काय त्याचं?
चौगुले. गुरुमोरे.
बुलेट राजा. गाडी कुठं सुटणार?
बघाटाला.
बघटाला. आणि गाडीवान कोणाचं?
गुरुमोरे.
गुरुमोरे. दादा, गाडी कुठली?
हे बांडाच
बैजा.
बैजा, किंग बैजा.
आणि यो?
बिल्लोडी डेरी पाटील.
फुल्या. गाडी बघायला वर?
वर वर सुटेल.
बंडाभाऊ आसबे हिवरे यांचा बैजा आणि पाटील डेरीचा फुल्या. गाडी कुठली?
गाडी कागल.
कागद. कुणाचा?
विकी दादा.
विकी दादा. नाव काय त्याचं?
जगात लाइटिंग हरण्या.
बरं, आणि हे पैऱ्याचं?
उमेश पळशे.
उमेश पैसे नाग्या.
नाग्या.
कुठं, जनरलला?
जनरल.
गाडीवर कोणा?
बबलू बसतोडे.
दादा, गाडी कुठली?
सांगलीच आहे.
कुणाचा?
संभाजी खरात, सांगली.
आणि ते पलीकडलं?
पलीकडला सोनीचा बैल आहे.
सोनीचा.
हा.
नाव काय दोघांची?
त्याचा हरण्या, याचं पाहिजे आहे.
कुठल्या गटात?
बघा आहे.
गाडीवान?
गाडीवान बबलूबा बसतोडे.
दादा, गाडी कुठली?
दानोळी.
दानोळी. कुणाचं?
सचिन मधले.
दोन्ही आहे?
होय, स्वतः.
नाव काय दोघांची?
एकाचं बंड्या आणि एकाचं फाकड्या.
बंड्या आणि पाकड्या. वर सुटणार जनरलला?
हा, वर.
आणि गाडीवान?
कुर्डू शिवा.
गाडी कुठली?
सांगली.
कुणाचं?
नाता आलदर.
दोन्ही आहे?
एक सांगली, एक बोरगाव.
बरं, दोन्ही बैलाही नाव काय?
पाहिजे.
कुठल्या गाडा सुटणार?
बगटात.
गाडीवान?
गाडीवान पप्पू नान्य.
अरे, गाडी कुठली?
प्रणित भोसकर तळंदगे. प्रणित भोसकर तळंदगे.
आणि दोन्ही आहे?
हे पापाडावरी पाचगाव.
बरं. कुठे सुटणार गाडी?
जनरलला.
आणि नाव काय बैलांचे?
केटे मारणे आणि तलवार नाग्या.
बरं, बघ गटाला?
जनरलला.
जनरलला. गाडीवान?
बंडा गेला रे.
दादा, गाडी कुठली?
मनोगाडगे पाचगाव.
आणि ते?
दोन्ही पण मनोगाडगे, स्वतः जोडणार.
नाव काय?
आणि दुश्मन आणि फुल्या.
कुठल्या गटाला?
बगटाला सुटणार.
गाडीवान?
गाडीवान शिवा गोटोडे.
प्रसिद्ध गाडीवान शिवांना शिपूर. अण्णा नमस्कार.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली आणला आज?
गाडी आपलीच आहे शिपूर.
हे घरची दोन्ही?
नाही, एक आपला आहे आणि एक इकडं.
हा.
दादा, कुठला पाडोळे काय का वरणी पाडोळे?
वरंगे पाडायची. बरं, दोन्ही नावं काय आहे?
हे हरणे आहे.
हा, आणि यो?
ते फुल्या.
फुल्या. आज वर सोडणार?
हा, वर सोडायचा.
बरं, आज गाडीत कोण असणार?
सागर पाटील.
सागर लिंगनूर.
हा.
दादा, गाडी कुठली?
नागदेवाडी बारशा.
आणि
यो नागदेवाडी बारशा.
नकऱ्या. गाडी कुठे सुटणार?
बघाला.
आणि गाडीवान?
गाडीवर उमाजी पाटील.
गाडी कुठली?
ही बेनाडी संतोष पाटील. हेलिकॉप्टर ससा आणि कवटी पिरान सोन्या.
कुठल्या गाड्या सुटणार?
बघ.
गाडीवान?
गाडीवान चिकोडी सागर मिस्त्री.
कुठली?
गाडी ही पाचगाव सागर पाटील आणि सचिन चौगले बेकनाळ आणि खोतसर गडहिंग्लज.
आणि नाव काय दोघांची?
इकडचं मौर्या आणि त्यो गुलब्या.
कुठल्या गाड्या सुटणार?
बगटाल सुटणार आहे गाडी.
आणि गाडीवान?
गाडीवान गॅसकुदादा आणि पल्लू.
गजानन पुजारी बेवनूर शंभू आणि ती गजानन राजू पाटील भिलवडी. ब्रेक फेल हौशा शिवसर शंभू जनरल अभिपिशे.